Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. एस टी संवर्गातून बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात आरक्षण मिळावे यासाठी जामनेर शहरात बंजारा समाज बांधवांच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात बंजारा समाजातील हजारो बांधव सहभागी झालेले पाहायला मिळाले. जामनेर शहरातील भुसावळ चौफुली येथे मोर्चात सहभागी मोर्चेकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेत रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामुळे प्रशासन आणि नागरिकांचे लक्ष वेधून घेण्यात यश आले. हा मोर्चा शांततेने आणि संघटित पद्धतीने तहसील कार्यालयापर्यंत पोहोचला. हैदराबाद गॅझेटमध्ये स्पष्ट उल्लेख असून विविध आयोगांच्या शिफारसीनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करावयाच्या आशयाचे निवेदन तहसीलदार नानासाहेब आगळे यांना समाज बांधवांच्या वतीने देण्यात आले.
लेतानी आओ सारी आओ. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. तांडे तांडे मतारी रे माया.
आपण बघितलं असेल, हे जे हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी माता भगिनी आलेल्या आहेत, या हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी युवा आलेले आहेत, या हजारोंच्या संख्येने ज्येष्ठ श्रेष्ठ आलेले आहेत. आमची एकच मागणी आहे, एकच मागणी आहे, आत्म्यापासून मागणी आहे की हा बंजारा समाज हजारो वर्षाची परंपरा जपतो आहे. या आमच्या माता भगिनी बघा, पाच हजार वर्षापूर्वीची संस्कृती आहे, पाच हजार वर्षापूर्वीची. ह्या ह्या भारतभूमीची सेवा करणारा हा बंजारा समाज आहे. आणि हा समाज आज एका राज्यामध्ये तेलंगणामध्ये आहे, एका राज्यामध्ये आंध्र प्रदेशमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये एन टीमध्ये आहे. हा भेदभाव का? घटनेच्या कलम चौदानुसार हा भेदभाव होतो आहे. आम्हाला संविधानाच्या माध्यमातून आरक्षण हवं आहे. आम्ही कुणाचं खात नाही राजा हो, खाण्याचा स्वभाव आमच्या समाजाचा नाही. आम्ही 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 या ठिकाणी आमच्या हक्काचं घेतो आहे. अहो आज तांड्याची परिस्थिती राजा, तुम्ही जर का जायला तुम्ही जर का गेलेत ना एखाद्या तांड्यावर, आमचे लोक आता ऊस तोडायला चालले, ऊस तोडायला चालले मित्र हो. त्यांचे लहान लहान पोरं त्यांच्या आज जर का आपण बघितलं, तुम्ही जर का त्या ठिकाणी तांड्या तांड्यावर गेले ना मित्र हो, तर आज आमचे अर्धे लोक अर्धे लोक ऊस तोडायला निघून चाललेले आहेत. त्यांचे लहान पोरं लहान पोरं घरी थांबले राजा हो, घरी थांबले. अरे हा समाज, हा स्वर्णिम समाज आज कुठे चाललेला आहे? ज्याला आरक्षण पाहिजे आहे, ज्याला काही नको, हा त्याच्या आरक्षणाच्या माध्यमातून जे आमच्या तेलंगणाच्या भावना भेटत आहे, हैदराबाद गॅजेटमध्ये त्या ठिकाणी आमच्या मराठा बांधवांना त्या ठिकाणी न्याय मिळाला, तसा न्याय आमच्या बंजारा बांधवांना पाहिजे आहे. तुम्ही तांड्यावर जा मित्र हो, वाड्या वस्तीमध्ये जा, आमचा समाज खितपत पडलेला आहे, संघर्ष करतोय, आमचे युवा संघर्ष करताय, आमची माता भगिनी संघर्ष करताय. त्यांच्या अश्रूंना तुम्ही किंमत देणार आहात की नाही? त्यांच्या अश्रूंना तुम्ही किंमत देणार आहेत की नाही? ह्या हैदराबाद गॅजेटनुसार आपल्याला आरक्षण मिळणार आहे की नाही? आणि तो मिळेल, हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण मिळेल. आणि रेणके आयोग, कल्याण आयोग आणि त्या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो, थांबतो. आता त्याला आरक्षण हवं. आमच्या युवांच्या शिक्षणासाठी आम्हाला शेड्यूल ट्राईब एस टी कॅटेगरीमध्ये आरक्षण हवं. आणि एक सूचीमध्ये बंजारा समाज पूर्ण भारतातला एक सूचीमध्ये एक सूचीमध्ये संपूर्ण बंजारा समाज आला पाहिजे. आम्ही सध्या एन टी मध्ये आहोत, विमुक्त जातीमध्ये आहोत. आम्हाला एस टीची मागणी आणि ती आम्ही घेऊन घेऊ ना.
बंजारा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठीचा मोर्चा आहे. आमच्या आदिवासी बांधवांना आमची विनंती आहे की तुमच्या सात टक्के आरक्षणाला कोणत्याही प्रकारे धोका न पोचता बंजारा समाजाला आरक्षण हवं आहे. ज्या पद्धतीने ओबीसी समाजाला धक्का न पोचवता मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, त्याच पद्धतीने बंजारा समाजाला सुद्धा हैदराबाद गॅजेटनुसार आणि जे विविध आयोग आहेत त्यांनी जी शिफारस केलेली आहे, गेल्या पन्नास वर्षापासून बंजारा समाजाला शेड्यूल ट्राईबमध्ये आरक्षणाची जी भूमिका आहे आयोगची, ती भूमिका घेऊन ब-, बंजारा समाजाला महाराष्ट्र सरकारने शेड्यूल ट्राईब म्हणजेच अनुसूचित जमातीचं आरक्षण द्यावं. वेगळी सूची तयार करा, कशा पद्धतीने काय करायचं ते शासनाने निर्णय घ्यावा. आमची जी कमिटी आहे आरक्षण समिती, तो निर्णय घेईल, परंतु सरकारने या समाजाला न्याय द्यावा. आता हा उद्रेक झालेला आहे. आपण पाहिलं प्रत्येक तालुक्यावर, प्रत्येक जिल्ह्यावर विविध ठिकाणी मोर्चे निघतायत आणि असेच मोर्चे आता पूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर मुंबईला सुद्धा निघणार आहे. म्हणून आज आमची विनंती आहे, कारण का आजचा हा जो मोर्चा आहे जामनेरमध्ये, उद्या सात सतरा तारखेला चाळीसगावमध्ये आणि संपूर्ण जळगाव जिल्ह्याचा मोर्चा येणाऱ्या सव्वीस तारखेला जळगावमध्ये होणार आहे.
या या मोर्चा या मोर्चाच्या माध्यमातून बंजारा बंजारा समाज आपली ताकद दाखवणार आहे. आम्हाला माहीत आहे मायबाप सरकार कोणावर अन्याय करणार नाही, सरकार सर्वांसाठी पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे बंजारा समाज आम्हाला बंजारा समाजाला नक्कीच सरकार न्याय देईल. आणि येणाऱ्या आमच्या विविध ठिकाणी कार्यकर्ते उपोषण करतायत, आंदोलन करतायत. आमचे दोन लोक ह्या आंदोलनासाठी शहीद झालेले आहेत. आणि म्हणून आता आमची जास्त पर ही पाहू नका, आमची हे घेऊ नका. आम्ही आता खूप खवळलेला आहे हा समाज, कारण का ऊस तोडणारा, खडी फोडणारा, तांड्यात राहणारा. अरे तुम्ही तांड्यात जाऊन बघा, आमच्यासारखे दहा लोक शिकले म्हणून काय झाले. तांड्यावर जाऊन बघा समाजाची हालत काय आहे, शिक्षण कुठं आहे. आज आमचे मुलं पाचवीच्या पुढे शिकत नाही आहेत. तर त्यासाठी आपण सर सरकारने या सरकार आमच्या समाजाला न्याय द्यावा हीच या माध्यमातून आम्ही विनवणी करतो. धन्यवाद.
पंधरावी सोळावी शिक्षिकन होते पड गए, वो हाटले काम कर रहे थे, वो साटा काट रहे थे, साटा काट रहे थे वो. तो हमार गोर अंग हेड़ो अब हमने ना इतर जाते इतर जाते कोंडी कोंडा ये सारी झेडिया चमारिया रे सारे लग रहे थे. और हमार गोरूर पपरिया काको लग रहे एका होटे पड़े थे. हमार इद्या बाई येनुन देखो पगार दे नहीं, शिक्षण सिखा रहे माँ बाप, पगार दे नहीं, काम धंधो कर कर शिक्षण सिखा रहे. हमार ये रांडी मुंडी बाई येनुन पगार छे नहीं, इद्या बाई येनुन हमार हमार गोरू लोकुर गली गली गटारा सकट बरोबर करी छे नहीं. आणि हमने हक्क येणो अब गोरून.
आमचे पोरं इतके शिकले दादा, आमच्या पोरायले काही नाही नोकरी गिकरी, आम्हाला काही पंधरा वीस सतरा वीस बसेल आणि आम्हाला काऊन नाही उमेद, आम्हाला पोरायला काऊन नाही उमेद, आता लोकायलेच काऊन उमेद आहे, आमच्या उमेद नाही का?
आमचे पोरं पंधरा वीस घरी बसेल आहे. वंजारीचे पोराले का बरं?
हा
आमचे वंजारीचे लोक सगळे साठा कापूर आले,
ऊस कापूर आले, कोणी कुठे चालले, कोणी कुठे चालले, आमचाच काऊन नाही नंबर लागत.
आमची पोरी पंधरा वीस हमारी मागणी मागणी आहे.
साठ वर्षापासून साठ वर्ष पन्नास वर्षापासून घरी आहे. आमचे डवळे केस झाले, आमच्या पोरायले काऊन नाही असा नोकरी? आमचे पोरं चहा विकत आहे, कुठे ऊस कापत आहे, कुठे काय विकत आहे, आमच्या आम्हालाच काऊन नाही?
आमच्या पोरायला काही सवलत नाही.
आम्हाला आता ते आहे ना काय सरकारला विनंती आहे, पाहिजे आम्हालाच पाहिजे, मिळायला पाहिजे आमच्या वेळेस आम्हालाच.
आरक्षण मिळालेच पाहिजे आमच्या पोरायले, मिळाले पाहिजे वंजारीले. आमचे पोरं पंधरा वीस बंजारा घरी बसेल बंजारा, आमच्या पोरायले काहीच नाही. आमच्या पोरायले आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे. बंजारा बंजारा.
विजय राठोड, मोराड या गावाचा आहे. आम्हाला आमचा बंजारा समाज भटक्या आणि विमुक्त जातीचा समाज आहे. पूर्ण महाराष्ट्रात विखुरलेला समाज आहे आणि पु पहिले अनाडी होता, आज मुलं सुशिक्षित सुशिक्षित आहे आणि सगळे. आणि आमच्या समाजाला पूर्ण आरक्षण हैदराबाद गॅजेटनुसार जे जरांगे साहेबांना ओ बी सीमधून मिळालं, हैदराबाद गॅजेटनुसार मिळालं, आम्हाला पण आमच्या समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला आरक्षण मिळावं हीच आमची अपेक्षा आहे सरकारकडे, मुख्यमंत्री साहेबांकडे, भाऊंकडे आणि आपले जे बी नेते महाराष्ट्राचे राजू भाऊ सर्व यांच्याकडे आमची बंजारा समाजाची हीच अपेक्षा आहे की आमच्या मुलांना जेणेकरून भविष्यात पु पुढे चालून आमच्या मुलांचा फायदा हो. आमची पिढी तर गेलीच, पण पु पुन्हा येणारी जी पिढी आहे त्यांचा भविष्यात काहीतरी फायदा हो, त्यांना या आरक्षणाचा लाभ भेटो. सेवालाल महाराज की.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.